मंगळवेढा तालुका व शहरातील विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं निवेदन. मंगळवेढा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मंगळवेढा तालुक्यातील व शहरातील विविध मागण्याच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य परिवहन विभाग मंगळवेढा पोलीस स्टेशन मंगळवेढा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मंगळवेढा या ठिकाणी पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागात एस टी बसची व्यवस्था वेळेवर होत नसल्यानं प्रवासी नागरिकांना व विद्यार्थ्यांना मंगळवेढा इथं ये जा करण्यासाठी अडचणी येत आहेत. ही अडचण दूर करावी व मंगळवेढा विभागातील एस टी बसेसना दुरुस्त व खराब असल्यामुळे प्रवाशांना प्रवास करणं धोकादायक वाटतंय. त्या बसेसची दुरुस्ती करावी व नवीन बसची मागणी करावी. बस स्थानकातील काम गेल्या अनेक दिवसापासून चालू असून ते लवकरात लवकर पूर्ण करावं, या मागणीचं निवेदन आगार व्यवस्थापक संजय भोसले यांच्याकडे देण्यात आलं. तसेच मंगळवेढा तालुका व शहरामध्ये अवैध धंद्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून तालुक्यांमध्ये खुलेआम अवैध दारू विक्री, जुगार, मटका मोठ्या प्रमाणात सुरू असून या अवैध व्यवसायावर कडक कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर तालुक्यात खोट्या केसेसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. याबाबत आपण गांभीर्यपूर्वक विचार करून कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता योग्य तेच काम पोलीस प्रशासनानं करावं, या मागणीचं निवेदन मंगळवेढा पोलीस स्टेशन येथे देण्यात आलं. तसेच मंगळवेढा शहरातील व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा. मंगळवेढा शहरातील दुरुस्तीचं काम व सबस्टेशनमध्ये काही बिघाड झाल्यास संपूर्ण शहराचा वीज पुरवठा खंडित केला जातो. यावरती पर्यायी व्यवस्था म्हणून मारापूर, आंधळगाव, एमआयडीसी मंगळवेढा या लगतच्या सबस्टेशनमधून पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यात यावी. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे शहरामधील व ग्रामीण भागातील वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा थांबवण्यात यावा, या मागणीचं निवेदन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभाग मंगळवेढा यांना देण्यात आलं. दिलेल्या सर्व मागण्याची वेळेवर अंमलबजावणी करावी व तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना व शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संबंधित विभागाला देण्यात आला. यावेळी लक्ष्मणराव ढोबळे सर, अनिल सावंत, राहुल शहा, चंद्रशेखर कौडुंभेरी, प्रथमेश पाटील, संतोष रंधवे, माणिक गुंगे, सुरेश कांबळे, जमीर इनामदार, संभाजी भोसले, स्मिता अवघडे, संदेश काळुंगे, संजय म्हस्के, सागर गुरव, कृष्णा लोंढे, रमेश पवार, अजिंक्य बेंद्रे, विलास परादे, वाल्मिक लोखंडे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे मंगळवेढा तालुक्यातील व शहरातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.